सातारा जिल्ह्यातील Phaltan तालुक्यातील वीडणी गावात एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. उसाच्या शेतात एका अज्ञात महिलेचा शीर धडापासून वेगळा केलेला मृतदेह आढळून आलाय. या मृतदेहाजवळ लिंबू, मिरची, हळद कुंकू, काळी बाहुली आणि साडीसारख्या वस्तू सापडल्यानं या घटनेमागे अघोरी प्रकार असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक समीर शेख आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देत प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला. प्राथमिक माहितीनुसार प्रदीप जाधव नावाच्या व्यक्तीला शेतात पाहणी करताना मृतदेह दिसून आला. त्यानंतर त्यांनी तातडीनं पोलिसांना कळवलं. गावात या घटनेबद्दल भीतीचं वातावरण निर्माण झालं असून तांत्रिक बुवाबाजीमुळे अशा घटना घडत असल्याची चर्चा सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळी सापडलेल्या पुराव्यांच्या आधारे तपासाची दिशा ठरवली असून लवकरच या प्रकरणातील सत्य उघड होईल अशी अपेक्षा आहे. ही घटना अंधश्रद्धेच्या दुष्परिणामांवर गंभीर प्रश्न उपस्थित करते आणि समाजाला या प्रकारापासून सावध राहण्याची गरज आहे. बाकी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.